बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे आज इंदापूर दौऱ्यावर आहेत त्यांनी सम्राट अशोक क्रिकेट चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेला भेटी दिली अमोल कोल्हे लोकसभेत आहेत त्यामुळे कांद्याची परिस्थिती काय आहे हे पाहावं लागेल असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलं इतकं असंवेदनशील सरकार असेल तर त्यांच्याबद्दल काय बोलणार असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला केंद्र सरकारने कांदा दूधभाव कपाशी याबद्दल जे निर्णय घेतले ते अतिशय चुकीचे निर्णय असल्याचं म्हणत हमीभाव भाव दुप्पट करू असा केंद्र सरकारनं शब्द दिला होता हे काही केलेलं नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली शेतकऱ्यांचं कंबंड मोडण्याचं पाप केंद्र सरकारनं केलं आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी सरकारला वीस जानेवारीपर्यंत मुदत दिली असल्याचं स्पष्ट केलं महाविकास आघाडी सरकार असता तेव्हा शिंदे गटाचे हेच मंत्री अजित पवारांच्या विरोधात बोलत होते आजही तेच बोलत आहेत असं म्हणत त्यांनी एक प्रकारे इशारा साधला तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ही लोकशाही आमच्यासाठी लोकशाही आहे तर दिल्लीवाल्यांसाठी दडपशाही आहे असं म्हणत माझ्या विरोधात कोणीतरी लढलंच पाहिजे त्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कोण लढणार ते ठरवतील असंही त्यांनी म्हटलं मी काही ऐकलेलं नाही आणि माझ्या वाचनात देखील आलेलं नाही असं म्हणत त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना बगल दिला आहे भाजप राजकारण करते का नाही याबाबत शक्यता नाकारता येत नसल्याचं त्यांनी म्हटलं काय टीका करणार टीका केली जाते नौटंकी कशी हो अमोल दादा आक्रोश मोर्चा सुरू केलाय तुम्ही बघताय की कांद्याची काय परिस्थिती आणि इतकं जर असंवेदनशील हे सरकार असेल ह्याच्याबद्दल काय बोलणार आणि अर्थातच महाराष्ट्र सरकारला जर कांद्यावर आंदोल करणं हे नवटंकी वाटत असेल तर हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि ज्या पद्धतीने केंद्र सरकारमध्ये इथेनॉल असेल दुधाचा भाव असेल कांद्याचे प्रश्न असतील सोयाबीन असेल कपास असेल या सगळ्यांमध्ये जो निर्णय घेतलेला आहे पॉलिसी लेवलला तो अतिशय चुकीचा आहे हमी भाव दुप्पट करू असा शब्द दिला होता केंद्र सरकारने पण ते काही केलेलं नाही शेतकऱ्याचं कंबळ मोडण्याचं पाप जर कुठल्या सरकारने केलं असेल तर आजच्या केंद्र सरकारने के केलं ती बच्चू कुड हे महा भाजपसोबत होते शिवसेनेसोबत होते मात्र आता ते त्यांच्यासोबत दाराज आहेत आणि आजच ते पवारसाहेबांची भेट घेणार आहेत कुठेतरी बच्चू हे महाविकास सोबत येणार आहेत अशी चर्चा सुरू मला त्या मीटिंगचा काय माहिती नाही जनांगी पाटील मुंबईला जाण्यावरती ठाम आहेत कुठेतरी जारांगी पाटील असं म्हणत आहेत की आता आम्हाला गोळ्या घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही दुसरीकडे ते असं देखील म्हणतात कि आम्हाला जर मराठा आरक्षणा संदर्भात जर कटोरिक असं वक्तव्य त्यांच्याकडून केलं जातं मला असं वाटतं जारांगी पाटलांनी वीस जानेवारी पर्यंत वेळ दिली आहे महाराष्ट्राच्या सरकारला त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार काय काय प्रस्ताव आणतो ते बघूया पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार गट शिंदे गट आणि यांच्यामध्ये वाद उफळला आ, बा, शिंदे गटाकडून आणि भाजपकडून जवळपास अजित पवार गटाची आठशे कोटीची काम आहेत ती तात्काळ थांबवावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आणि विभागीय आयुक्तांना दोन्ही गटाला असा आरोप आहे मला असं वाटतं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा शिंदे गटाचे हेच मंत्री हे माननीय अजितदारांच्या विरोधात हेच बोलत होते आणि आजही तेच बोलत आहेत त्याच्यामुळे आता त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे पण हे आरोप आधी झाले होते आता परत हे केंद्र आहे हा गट त्याच्यामुळे तुम्हाला उत्तर त्यांना काल इंदापूर मध्ये पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांची भावी खासदार म्हणून बॅनर लागले कुठेतरी भाजपचा उमेदवार आपल्या विरोधात अंकिता पाटील म्हणून उभा केला जातोय काय एक लोकशाही आहे त्याच्यामुळे आमच्यासाठी लोकशाही आहे दिल्लीवाल्यांसाठी दडपशाही आहे आम्ही लोकशाहीवर प्रेम करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतून राजकारण समाज करणार करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत त्याच्यामुळे अर्थातच माझ्या विरोधात कोणीतरी लढलच पाहिजे कारण काही लोकशाही आहे त्याच्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना कोण लढणार बारा जागांची मागणी केली जाते अजून वंचित महाविकास मध्ये सामील होणार आहे का नाही ते पण माहित नाही पण बारावी जागांची मागणी केली जाते ते मला असं चर्चा होईल ना इंडियामध्ये चर्चा होईल चर्चेतून बघूया काय होतं पुढच्या आठ दहा दिवसात आमच्या या सगळ्या मीटिंग होतील त्याच्यातून जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे सगळं चित्र स्पष्ट झालेलं दिसेल ताई तुम्ही वारंवार मागता की पवार कुटुंबीय हे राजकारण आणि कौटुंबिकला वेगळं असतं राजकारण वेगळं असतं मात्र अजित पवारांकडून आता शिरूरच्या ज्या मतदारसंघाचे खासदार आहेत अमोल कोले यांना कुठेतरी त्यांच्याकडून टार्गेट करण्यात येत आहे अजित पवार असं म्हणत आहेत की मी अमोल कोलेंचा माझा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी पराभव करणार ही लोकशाही आहे प्रत्येक जण आपल्या पद्धतीने बोलत असते ही लोकशाही अयोध्येच्या रा, राम मंदिरासाठी पाचशे वर्ष लागली आहेत असं सांगितलं जात आहे जर सर्व पक्ष एकत्र आले असते तर मात्र हे राम मंदिर लवकर झालं असतं असं आर एस एसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे माझा मी काय ऐकलेलं नाही माझ्या वाचनात आलेलं नाही त्याच्यामुळे मी याच्यावर बोलू शकत नाही मला जोडून एक प्रश्न की राम मंदिरासाठी अनेक भाजप सोडून इतर जे पक्षातील नेते आहेत त्यांना आमंत्रण दिलं जात नाहीत कुठेतरी राम राम मंदिराचं भाजप राजकारण करताय का शक्यता नाकारता येत नाही पण कसं आहे आम्ही रामकृष्ण हरिवाले त्याच्यामुळे हरिमुखे मना हरिमुखे मी जन्मापासून आपलं पांडुरंगाचं नाव घेऊन रामकृष्ण हरी कोणी भेटलं तरी प्रेमाने रामकृष्ण हरी आमच्या मनात राम आमच्या जीवेत राम आमच्या मेंदू आम्ही सगळे रामकृष्ण हरीवाले होत